अगं ते जाळं किती आलंय, ते जवळ जाळं घे ना काढून ते त्या बाय.
ते चालू आहे ना, तुम्ही थोडं झाडू बिडू लागा ना मला.
दुसरा झाडू कुठे?
आहे ना आता इकडे.
दे इकडं.
चिमणे पाहिले का किती गबाळ आणून टाकले.
हम्म.
तिचे खोपीन खोपीच करू राहिले.
जाळं पाय, ते जाळं काढ नीट, कोपऱ्या कापऱ्यात पाय किती जाळं आहे ते. हम्म.
हा, आता सगळी साफसफाईच करायची.
या बाय, याच्यावर माती पाय किती झाली, चिमण्याने पाय कशी माती केली.
ते मुंग्याची पावडर टाकली मी तिकडं, त्याच्यामुळे ते आता सगळी साफसफाई.
हम्म. हे सगळं खाली नेऊन ठेवायचं ना ग हे.
खाली कुठं ठेवते, जागा आहे का खाली?
मग एका कोपऱ्यात उभं करून ठेवूया, असं कुठे ठेवलं खिडकीत किती?
नाही, आता एका कोपऱ्यात कुठं ठेवायचं सांगा.
त्या त्या मान्यजवळ ठेवायचं ना त्या.
नाही ना, ते पूर काय आवाज येऊ राहिला का?
माऊली काय हाका मार राहिला, थांब मी पाहतो. हा काय रे? हा हा हा
बाबा, अहो घरात ना नंदी बैल घुसलाय.
आपल्या घरात?
हा हा,
हा, नंदी बैल उचला
ए लवकर ये खाली.
चला लवकर तुम्हाला.
हा असा कसा घुसला घरामध्ये?
अहो हा बाहेर खेळत होता आणि मी थार गाडी पुसत होते, कस काय घुसला काय माहिती.
हा
हा चला चल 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 चला पटकन.
सर पटकन. लय मोठा आहे का?
अहो लय मोठा आहे ना ते काय माहिती.
नंदी बैल कुठून आला पण असा?
आज बैल पोळा आहे, कोणाचा तरी सुटला असेल मग.
हा ना बाई, काय काय बैलाला डेंजर राहते बरं का बाई.
हा ना, शिंग आहे का त्याला?
डायरेक्ट घरात घुस. हा शिंग आहे तर अंगावर झूल आहे.
हा ना. माऊली
हो
पाहू
तुला काही केलं नाही बैलानी?
पाहू दे बरं मला कुठं घुसला
कुठे घुसला आता तो बैल?
बेडरूम मध्ये.
बाई गं, तिकडच्या बेडरूम मध्ये.
हो
बाई आम्हाला
थोडं लांबून बरं का तोय, धावल माऊली माग होय. आहे का कुठे?
बाई, ते म्हणा पुढे जाऊन हाय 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 जरा काचाची काच फोडली.
होय, अरे त्याच्या पाठीवर काही झूल आहे का ग?
हा झूल आहे.
अहो नंदी बैलासारखं सजवेले. नंदी
हा
हा ना.
बैल का कोणाचा बैल आहे काय माहिती बाई.
होय, हे इकडे चिव राहिले तो, शिंग बी त्याला. हे बाय, शिंग बी हे बाय. अरे रे इकडे आला तो.
हो इकडं वा.
होय, इकडं माऊली, तू लपून राह इथं, लपून राह पटक्यान, नाही तर तुला मारीन बर का.
बाय गं, मारायचं बी ते.
हे या बाय, हो इकडं इकडं, इकडं वय पटक्यान.
आलं आलं हे माऊली माऊली माऊली
अरे माऊलीला मारायचे शिंग.
माऊली
होय इकडं वय. मा बाबा बाबू, शिंग शिंग मारलं बाबू बाबू. हो इकडं जोरात शिंग लागलं का?
हो.
थांब, कुठे गेला तो बैल? हे अरे इकडं आला, इकडं आला बाबू. ए बाबू, हा ना, हा इकडं वय रे. हा ना,
तिकडे कुठं चाललाय तो बैल?
गेला मध्ये तो.
मध्ये गेला.
हा
होय आता ए त्या बैलाला बाहेर कस काय काढायचं आता? हा एखादी काठी घे, काठी घे ना, काठी घे ना तू.
काठी
झाडू घे, हात झाडू घे, हुसक लवकर.
असंच काय हाय.
काठी नाही सापडत, झाडूनच का ना
नाही का? हा हुसक हुसक.
ते बाय नंदी बाईंचं
अ, बाबू बाबू, इकडे पटकन पळ लवकर, धावतोय तो बैल. ए, अरे शिंग खूप असलं मम्मीच्या. माऊली इकडे होय, तुझ्या शिंग खूप शील. अरे रे रे रे, धर ना.
लय जोरात शिंग लागते बरं का इकडं.
हा लवकर इकडे चाल पटकन, इकडे इकडे पटकन. वय बाहेर. होयला बैल लईच अवघड आहे.
हा ना
दोनदा.
ऊन धाडलं मला.
हा ना. हे टीव्ही फोडी तो काय ती शिंगाली.
हा बैल
हा असा कसा बैल आहे?
बैल कस काय टीव्ही जवळ जाऊ शकतो?
मला तर बैलच वाटना हा काय काय
मग काय ते?
पप्पा चष्मा बी
हा
थोडी
लावलो वरून.
हा बैलानी.
हिम चष्मा लावले, हिम्मत करा बरं, काय बैल नाही वाटत हो.
होय मग बैल नसन ते. होय अरे कोण आहे? होय
ओय, जडी बाई आहे. बाई आहे. या टकाळा वय बाहेर.
पप्पा ती आडवी आली.
होय बाबा होय, इकडे ना बाबा, ती आपल्या माग आली रे बाबा. बाबू पळ लवकर बाबा, माऊली पळ लवकर. ए बाबू, ए बाबा, ए पळ लवकर, आली ती, आली, पळ लवकर.